हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की माघ अमावस्या लागणार आहे आणि ती आज आहे की उद्या आहे. माघ अमावस्या नेमके दोन दिवसातून कधी आहे, आजची आहे की उद्या आहे, हे आज आपण जाणून घेणार आहोत. नेमके तिची अचूक तिथी आणि मुहूर्त हा आपण आज जाणून घेणार आहोत. तर पंचांगानुसार प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा तिथी येते. तर यात अमावस्या तिथीला वेगळं महत्त्व आहे. अमावस्या तिथी पितरांना समर्पित असते. या दिवशी स्नान, दान आणि विष्णू पूजा केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होत असते. तर पंचांगानुसार वर्षभरात एकूण बारा अमावस्या येत असतात. या विशेष प्रसंगी आपण पितृदोष दूर करण्यासाठी अनेक विशेष काही उपाय करत असतो आणि अमावस्येला पितरांचे श्राद्ध केल्याने देखील पितृदोष आपले दूर होत असतात. सुख समृद्धीचा आणि आशीर्वाद जो आहे तर हा आपल्याला भरभराटीने भेटत असतो. जर आपण श्राद्ध केले काही पितृदोष दूर करण्यासाठी तर्पण केले तर हा जो दिवस आहे अमावस्येचा तर हा खूप चांगला असतो. तर नेमकी पंचांगानुसार माघ महिन्याची अमावस्या तिथी नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी म्हणजे संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्याला दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर वि उदय तिथीनुसार दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी फाल्गुन अमावस्या साजरी केली जाणार आहे. तर स्नान आणि दान मुहूर्त या दिवशी स्नान आणि दानाचा शुभ मुहूर्त जो आहे तर पहाटे चार वाजून एकोणपन्नास मिनिटे तर पाच मिनिटे ते पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि अभिजित मुहूर्त जो आहे तर तो दुपारी बारा वाजून आठ मिनिटांनी तर ते एक वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तर आपल्याला माघ अमावस्या तिथीला पहाटे लवकर उठून स्नानादी करायचे आहे. स्नानादी वगैरे आवरल्याच्या नं नंतरून तुम्हाला शक्य असल्यास पवित्र नदीत स्नान करायचे आणि जर तशी सोय नसेलच तर आपण घरी देखील स्नान करून आपलं आवरल्याच्या नंतरून आंघोळीनंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करून विष्णूंची पूजा आपल्याला करायची आहे. शेवटी क्षमतेनुसार आपल्याला दानधर्म करायचा आहे, ज्याच्या त्याच्या शक्तीनुसार जे ते दान करू शकते. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला नेमके काय उपाय करायचे आहेत, काही आपण थोडे उपाय करत असतो. प्रत्येकाला असे वाटत असते की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, सर्व काही व्यवस्थित असावं, घरामध्ये कटकटी होऊ नये. त्यासाठी काही छोटे छोटे उपाय असतात. पितरांच्या शांतीसाठी म्हणा, देवांना प्रसन्न करण्यासाठी म्हणा, तर तो आपल्याला काही उपाय करायचे आहेत, तर ते कोणते करायचे आहेत ते आपण पाहून घेऊया. तर व्यक्तीच्या जीवनात पितरांचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो. जर कुंडलीत पितृदोष असेल तर जीवनात अनेक प्रकारच्या अडचणी निर्माण होत असतात. त्यामुळे कुटुंबात कलह, आर्थिक समस्या, प्रगतीत अडथळा आदी समस्या निर्माण होतात. म्हणून आपल्याला पितृदोषाच्या या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी माघ अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचे आहे. तर तसेच दुधापासून बनवलेल्या पाच मिठाई अर्पण करत विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर झाडाभोवती अकरा वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या उपायाने पितृदोषांपासून मुक्ती मिळते आणि आपले सर्व काही अडीअडचणी जे आहेत तर ह्या दूर होत असतात. हा खूप महत्त्वाचा आणि खूप असा छोटासा उपाय आहे, परंतु खूप मोठं काम करणारा उपाय आहे. त्यामुळे म्हणून हा उपाय अमावस्येच्या दिवशी नक्की केला पाहिजे. तर दुसरी गोष्ट म्हणजे विवाह, मंडळ, मुंडन आणि गृहप्रवेश यांसारखे कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी अमावस्येचे दिवस हे अशुभ मानले जातात. परंतु अमावस्या दिवस पवित्र गंगा नदीत स्नान करणे, पितृतर्पण करणे, पितृपूजा, पिंडदान, दान आणि हवन करणे, ब्राह्मणांना भोजन करणे यांसारखे धार्मिक कार्य करण्यासाठी शुभ मानले जाते. मौनी अमावस्या, सोमवती अमावस्या, शनिश्चरी अमावस्या, कार्तिक अमावस्या, महालया अमावस्या किंवा सर्पपित्री अमावस्या, हरियाली अमावस्या आणि वट अमावस्या या हिंदू धर्मातील काही प्रमुख अमावस्या आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार हा दिवस चंद्राला समर्पित असल्यामुळे हा दिवस शक्तिशाली मानला जात नाही आणि या दिवशी चंद्र त्याच्या अस्त होण्याच्या अवधीत आहे आणि ज्यांच्या जन्मजात जन्मपत्रिकेत चंद्राचे स्थान अशुभ आहे त्यांच्यासाठी हा काळ अशुभ मानला जातो. म्हणून आम्ही येथे काही उपाय सांगत आहोत ज्याद्वारे तुम्ही चंद्राच्या वाईट प्रभावापासून म्हणजे मुक्त होऊ शकता. अमावस्येच्या दिवशी शनीशी संबंधित उपाय केले पाहिजेत आणि पूर्वजांना समर्पित हवन करणे यांसारखे विविध धार्मिक आपण कार्य केले पाहिजे. तर चंद्राचा उपाय म्हणजे जर तुमच्या जन्मपत्रिकेत चंद्राची स्थिती वाईट असेल तर त्याचा तुमच्या मनस्थितीवर, भावनांवर आणि भावनांवर नक्कीच परिणाम होईल आणि त्याहूनही अधिक या दिवशी तुम्हाला चांगले किंवा उत्साही वाटणार नाही. म्हणून तुम्ही संध्याकाळच्या वेळी चंद्राला जलार्पण केले पाहिजे आणि तसेच तुम्ही भगवान शिवाला जलार्पण केले पाहिजे, कारण केवळ भगवान शिवच तुम्हाला त्यांच्या वाईट प्रभावापासून वाचवू शकतात. तर असे काही जे छोटे उपाय असतात तर ते आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचे असतात. त्यानंतरून आपल्या घरामध्ये देखील नकारात्मकता जाण्यासाठी आपण जी पिवळी मोहरी असते तर ती आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे आणि हातामध्ये ठेवून आपल्याला अकरा वेळेस काळभैरवाष्टक आणि अकरा वेळेस वल्गासूक्त म्हणायचं आहे आणि ती बोलून झाल्याच्या नंतरून आपल्या घरामध्ये सगळीकडे थोडी थोडी ती शिंपडायची आहे. तर अशा पद्धतीने काही अमावस्येच्या दिवशी आपल्याला छोटे छोटे उपाय करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.